नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात वरून ऑर्डर आलेली आहे. पाहू शकता बघा, वरून ऑर्डर देण्यात आली आहे. लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची ऑर्डर देण्यात आली आहे. पाहू शकता बघा, 100% या दिवशी पैसे भेटणार. तर बघा, 100% तुम्हाला या दिवशी जे पैसे आहेत ते त्या ठिकाणी वाटप केले जाणार आहे. त्याची तारीखच आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. कोणत्या दिवशी पैसे मिळतील म्हणजेच त्याची जी काही तारीख आहे तीच आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला तारीख देखील कळून जाईल. पुढे बघा, फक्त हेच बँक अकाउंट आता चालणार आहे. त्याच बँक अकाउंटमध्ये तुमचे जे पैसे ते जमा होणार आहेत. तर बघा, सर्व महिलांनी कोणतं बँक अकाउंट चालतंय, कोणते बँक चालते ते शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती कळून जाईल. पुढे पाहू शकता बघा, आता 3000 रुपये भेटणार. तर बघा, आता 3000 रुपये जे ते भेटणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी काय घोषणा केलेली आहे, कधीपासून तुम्हाला 3000 रुपये वाटप केले जाणार आहे, 3000 रुपये भेटणार आहे, त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्व माता भगिनींना विनंती करतो, पटकन सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा. सर्वांना ही माहिती कळाली पाहिजे. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, व्हिडिओला लाईक करून टाकायचे, कारण लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातची वरून ऑर्डर देण्यात आली आहे. 100% तुम्हाला या दिवशी पैसे भेटणार आहेत. त्या संदर्भातची काय माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, लाडकी बहीण योजना खुशखबर, लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार तिसऱ्या हप्त्याचे पैसे. पाहू शकता बघा, लवकरच मिळणार तिसऱ्या हप्त्याचे पैसे. तिसरा हप्ता तुमचा आता वाटप केला जाणार आहे. ठीक आहे, पुढे बघा संपूर्ण माहिती काय आहे. लाडकी बहीण थर्ड इन्स्टॉलमेंट update. माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटींहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आलेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून 2 हप्त्यांचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागलेली आहे. बघा, तुम्ही तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहात. ठीक आहे, अशातच आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, कारण महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्याची घोषणा केलेली आहे. पाहू शकता, माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तिसऱ्या हप्त्याची जे काही रक्कम आहे ती जमा करण्याची घोषणा केलेली आहे. आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. त्याबाबतची सविस्तर जी काही माहिती आहे ती आपण जाणून घेऊया. लवकरच कसे जमा होतील, कोणत्या दिवशी जमा होतील त्याची माहिती आपण पाहूया. 100% मी तुम्हाला सांगितलेले, तर काय 100% खरं 100% येतील का ते देखील आपण पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण पुढच्या पुराव्यावर आहोत. हा देखील अतिशय महत्त्वाचा पुरावा आहे. पाहू शकता बघा, आचारसंहिता 15 दिवसात लागणार. बघा, आचारसंहिता जी आहे ते 15 दिवसात लागणार आहे. सर्वांनाच माहिती आहे, आता विधानसभेची जी काही निवडणूक आहे ती महाराष्ट्र राज्यात होणार आहे. महाराष्ट्र राज्यात विधानसभेची निवडणूक होण्या अगोदर तुमचे जे काही पैसे ते वाटप केले जातील आणि नक्कीच सरकार जे आहे ते पैसे लवकरच वाटप करणार आहे, त्याची घोषणा देखील झालेली आहे. आता संपूर्ण माहिती बघा.
गेल्या वेळी म्हणजे 2019मध्ये अधिसूचना जी होती निवडणुकीची ती 27 सप्टेंबर रोजी काढण्यात आली होती आणि 21 ऑक्टोबर रोजी मतदान झालं होतं, तर 24 ऑक्टोबर रोजी निकाल घोषित करण्यात आला होता. यावेळीही साधारण 25 ते 30 सप्टेंबरच्या दरम्यान विधानसभा निवडणुकीची जी काही आचारसंहिता लागू होणार आहे, तसेच कदाचित निवडणूक एकाच टप्प्यात होईल असे वृत्त हिंदुस्थान पोस्टने दिले होते. पाहू शकता बघा, जर आपण पाहिलं तर यावेळी म्हणजेच यावर्षी देखील निवडणूक होणार आहे, महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची होणार आहे. आता विधानसभेची जी काही आचारसंहिता आहे ती लागण्याच्या अगोदरच तुमचे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता बघा, आचारसंहितेची जी काही निवडणूक आहे, जर आपण पाहिलं तर आचारसंहितेची जी काही या ठिकाणी जी काही आहे निघत असते, आपण जर पाहिलं तर अधिसूचना जी निघत असते तर ती 25 ते 30 सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये निघण्याची शक्यता आहे. 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान ती जी काही अधिसूचना आहे ती निघू शकते आणि आचारसंहिता जर लागली तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे आचारसंहिता लागण्या अगोदर तुमचे जे काही पैसे ते वाटप केले जाणार आहेत. आता पैसे कधी वाटप केले जातील पाहू शकता बघा, आज 16 सप्टेंबर आहे, आज 16 सप्टेंबर आहे. आजपासून म्हणजे जर आपण पाहिले तर जवळपास 9 दिवस आहेत. 25 तारखेला 9 दिवस असताना तुमचे जे काही पैसे आहेत या ठिकाणी 17 तारखेला, 17 म्हणजेच उद्या किंवा 18 तारखेला किंवा 19 तारखेला या 3 दिवसांमध्ये 100% तुमचे पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, अधिकृत माहिती 100% तुम्हाला सांगतोय, 17, 18, 19 या दरम्यानमध्ये तुमचे जे काही पैसे ते 100% तुम्हाला वाटप त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. मागच्या महिन्यात जर आपण पाहिले तर बघा 17 ऑगस्टला या ठिकाणी राज्यस्तरीय निधी वितरणचा जो काही कार्यक्रम आहे तो घेण्यात आला होता पुणे या ठिकाणी. आज देखील म्हणजे उद्या आज एक महिना पूर्ण होईल तरी देखील तुमचे जर पैसे वाटले गेले नाही तर त्या ठिकाणी जे काही महिला आहेत त्या नाराज होऊ शकतात. त्यासाठी सरकार देखील लवकरात लवकर हे जे काही पैसे ते वाटप करणार आहेत. ठीक आहे, तर बघा हा जो काही निधी आहे तो लवकरच तुम्हाला वाटप केला जाणार आहे. त्याची तारीख मी तुम्हाला सांगतोय बघा, 17 ते 19च्या दरम्यानमध्ये तुमचे जे काही पैसे ते वाटप केले जातील. 17 तारीख म्हणजे उद्या तुम्हाला पैसे येतील किंवा 18 तारखेला पैसे येतील किंवा 19 तारखेला 100% तुम्हाला पैसे वाटपाला त्या ठिकाणी सुरुवात होऊन जाणार आहे. कारण लवकरच आदर्श आचारसंहिता जी आहे ती लागू शकते आणि आचारसंहितेमध्ये निधी वाटप करता येत नाही. सर्व महिलांनी लक्षात घ्या, आचारसंहिता जर लागली तर निधी वाटप करता येत नाही. तुम्ही देखील पाहिलं असेल, आचारसंहिता लागली तुम्ही सहजच म्हणतात आचारसंहिता लागली त्यामुळे आपल्याला पैसे त्या ठिकाणी निधी जो आहे तो मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर हा जो काही निधी तो वाटप केला जाणार आहे आणि महिलांच्या खात्यात हे जे काही पैसे ते जमा केले जाणार आहेत. आता बघा, बँक खात्याच्या संदर्भात देखील महिलांना या ठिकाणी बहुतेक महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत, म्हणजे ज्या ज्या महिलांना 0 रुपये मिळाले आहेत, म्हणजे अजून एकही रुपया मिळालेला नाही आहे, त्या महिलांच्या मनात त्या ठिकाणी धास्ते, महिला घाबरून गेलेल्या आहेत की आम्हाला पैसे मिळाले नाहीत, आम्हाला पैसे मिळणार आहेत की नाही. बघा, सरकारने या ठिकाणी सांगितलेलं आहे एकही महिला योजनेपासून वंचित राहणार नाही, सर्व महिलांना पैसे हे दिलेच जातील. ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांना पैसे मिळणारच आहेत, त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे. जर तुम्ही पाहिलं तर बघा, आता तुमचं अकाउंट कोणकोणत्या बँकेत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अकाउंट नंबर द्यायचा नाही, कोणीही अकाउंट नंबर खाली लिहू नका. बघा, फक्त तुम्हाला काय विचारतो मी, बँक कोणत्या खात्यात आहे ते तुम्ही लिहून पाठवू शकता. आता त्यामध्ये तुमचं लिंक आहे किंवा नाही ते देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. म्हणजे जर बघा, जर तुमचं ऑल ओके असेल तर तुम्ही ऑल ओके लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांचं ऑल ओके आहे तरी पैसे मिळाले नाही त्यांनी ऑल ओके लिहून पाठवा. ज्यांचं ऑल ओके त्यांना पैसे मिळाले त्यांनी देखील लिहून पाठवायचे. आणि ज्यांचं ऑल ओके नाही आहे म्हणजेच आधार लिंक नाही आहे किंवा काय, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना सर्व महिलांनी लक्षात घ्या. बघा, तुम्हाला आता ह्या ठिकाणी बँकेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे, बँकेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि लिंक करण्यासाठी खूप टाईम त्या ठिकाणी लागतो आहे. त्यासाठी सोपा पर्याय सांगतो तुम्हाला. बघा, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून टाका. IPPBचं इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून टाका. हे अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचे? पोस्टात जायचे. पोस्टात गर्दी नाही, पोस्टात जायचे. पोस्टात गेल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जे काही डॉक्युमेंट्स असतील ते सोबत घेऊन जायचे. पोस्टात गेल्यानंतर त्यांना सांगा पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे, ते अकाउंट उघडून घ्या. 24 तासात तुमचं लिंक होऊन जातं, DBT link होऊन जातं. बघा, 24 तासात DBT जे आहे ते लिंक होऊन जातं. हे पैसे DBTच्या माध्यमातून येत आहेत. DBT म्हणजे काय, बहुतेक महिलांना प्रश्न असतो. DBT म्हणजे काय, तर direct benefit transfer. Direct benefit transfer होत असतं कशाच्या माध्यमातून? आधार कार्ड. बघा, तुमचा जो आधार क्रमांक असतो, त्या आधार क्रमांकाला जे बँक अकाउंट लिंक आहे, बँक अकाउंट बघा, आधारला लिंक असलेले बँक अकाउंट, त्यालाच पैसे ट्रान्सफर, लगेच पैसे त्या अकाउंटला ट्रान्सफर केले जातात. आता बघा, तुम्ही अर्जामध्ये कुठलाही बँक अकाउंट नंबर दिला असेल त्याचा आणि पैसे येण्याचा काहीही संबंध नाही. फक्त तुमच्या आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटला पैसे येतील. जर लिंक नसेल म्हणजेच DBT नसेल, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरला इनेबल नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यासाठी सर्वांना सांगतोय, जर इनेबल आहे किंवा नाही नसेल तर सरळ सरळ तुम्ही IPPBचं अकाउंट उघडून टाका, म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून टाका. 24 तासात तुमचं लिंक होऊन जाईल. पैसे वाटपाला अजून सुरुवात झाली नाही, कदाचित उद्यापासून पैसे तुम्हाला यायला सुरुवात होऊ शकते. जर पैसे येण्याच्या अगोदर तुमचं लिंक झालेलं असेल, बघा खूप कमी कालावधी आहे, 24 तासांचा कालावधी आहे, तर 24 तासांमध्ये तुम्ही लिंक त्या ठिकाणी करू शकता आणि तुम्हाला पैसे मिळून जातील. जर तुमचं लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यासाठी सर्व माता भगिनींना सांगतोय, पैसे जे आहेत ते फक्त तुमच्या लिंक असलेल्या अकाउंटमध्येच येतील, म्हणजेच आधार DBT enable असलेल्या अकाउंटमध्येच तुमचे पैसे जमा होणार आहेत. सर्व माता भगिनींनी लक्षात घ्यायचं आहे. त्यासोबतच तारीख देखील आपण पाहिलेली आहे, 17 ते 19 दरम्यान तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते जमा होऊन जाणार आहेत. आता आपण पुढची महत्त्वाची माहिती पाहूया. तर बघा, पुढची माहिती देखील आपण पुराव्याच्या सहितच पाहत आहोत. संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहितच देत असतो, कुठल्याही पद्धतीची फालतूची बडबड नसते, पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती असते. बघा पुढचा पुरावा, लाडकी बहीण योजनेची रक्कम 3000 रुपयांपर्यंत करणार महाराष्ट्र निवडणुकीपूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची मोठी घोषणा. तर पाहू शकता, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. बघा, जर आपण पाहिलं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शनिवारी धाराशिव सभेतून महायुतीचे सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजनेची रक्कम दुप्पट करण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजेच 3000 रुपये रक्कम या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच तुम्हाला 3000 रुपये रक्कम जी आहे ती मिळणार आहे. सध्या या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात.
ही रक्कम 3000 रुपये करण्यात येणार आहे. नुकतीच महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घोषणा केली आहे. पाहू शकता बघा, माननीय शिंदेजी म्हणाले की लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची मदत दिली जात आहे. जनतेने त्या लोकांची ताकद वाढवली तर त्या योजनेची म्हणजेच या योजनेची मासिक रक्कम 2000 रुपयांपर्यंत वाढवतील आणि निवडणुकीनंतर त्याचे सरकार आल्यास ही रक्कम 3000 रुपयांपर्यंत वाढवण्यास ते मागे पुढे पाहणार नाहीत, असे ते म्हणाले. तर बघा, तुमची जी रक्कम आहे ती 3000 रुपये होणारच आहे. म्हणजेच लवकरच तुमची ही जी काही योजना आहे लाडकी बहीण योजना, त्या योजनेची रक्कम 3000 रुपये होणार आहे. तर तुम्हाला पैसे मिळालेले आहेत किंवा नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यासोबतच तुम्ही अर्ज केला आहे किंवा नाही ते कमेंट बॉक्समध्ये सर्व महिलांनी सांगायचं आहे. जर तुम्ही अर्ज केला असेल तर अर्ज केला लिहून पाठवा, अर्ज केला नसेल तर अर्ज नाही लिहून पाठवायचं आहे. कारण ही बघा, ही खूप मोठी योजना आहे, लोकप्रिय योजना आहे. या योजनेचा लाभ तुम्ही घेतलाच पाहिजे. सरकार या योजनेची पुढे जर आपण पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये ही जी काही रक्कम आहे ती वाढवली जाणार आहे. त्यामुळे जर वाढवलेल्या रकमेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अर्ज करणे अत्यंत गरजेचं आहे. आणि ही रक्कम किती रुपयांपर्यंत वाढवली पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. 2000 रुपये झाली पाहिजे किंवा 2500 रुपये झाली पाहिजे किंवा 3000 रुपये झाली पाहिजे, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्व माहिती पॉईंट टू पॉईंट आपण पाहिलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती पुराव्याच्या सहित दिलेली आहे. संपूर्ण पुरावे देखील मी तुम्हाला दाखवलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या अपडेट्स, बारीक बारीक अपडेट्स सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असतात. तर बघा, लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. त्या अगोदर सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.